नमस्कार, मी पूनम मॅगेटिस, 3D news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. 22 जानेवारी रोजी अयोध्यातील राम मंदिरात रामलल्लांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार असून या सोहळ्याकडे अवघ्या जगाचं लक्ष लागले. या ऐतिहासिक सोहळ्यात बदलापूर शहराचा देखील वाटा असून शहरातील आंतरराष्ट्रीय दर्जाचे चित्रकार सचिन जुवाटकर यांच्या कलेतून साकारलेल्या रामलल्लांच्या चित्रातून काही भाग मूर्ती साकारताना घेण्यात येणार आहे.
या कामासाठी देशातील काही निवडक चित्रकारांच्या नावांची दखल घेण्यात आली. यामध्ये सचिन जुवाटकर यांना देखील ही संधी प्राप्त झाली. यावेळी चित्र कसे असावे, या चित्रात मूर्ती साकारताना कोणकोणत्या बाबींचा समावेश होईल या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आलं. त्यानंतर या कामात त्यांनी त्यांची कला देखील त्या ठिकाणी सादर करावी असे सांगणारे व या गोष्टीचा हट्ट करणारे दिवंगत कला दिग्दर्शक नितीन देसाई यांच्या व त्यांचे मार्गदर्शक, चाहते, कुटुंब यांच्या सल्ल्याने त्यांनी रामलल्लांचे संपूर्ण भाव रेखाटणारे पूर्णकृती चित्र संबंधित विश्वस्त मंडळाला पाठवले. यावेळी अनेक चित्रकारांमधून 4 चित्रकारांची अंतिम टप्प्यात निवड झाली.
मी फार भाग्यवंत समजतो स्वतःला, कारण मला तिथपर्यंत पोचता आलं. जी काही निवडक 4 चित्र निवडली गेली, 4 स्केचेस जी समोर आली होती आणि त्याच्यामध्ये वासुदेव कामत सर होते, विश्वकर्माजी होते, आणखीन एक मान्यवर चित्रकार होते, मीही होतो. आम्हाला दिल्लीला बोलवलं गेलं आणि आम्हाला प्रेझेंटेशन द्यायला सांगितलं गेलं. त्यानुसार आम्ही प्रेझेंटेशन तिकडे दिलं आणि मला दुसऱ्या दिवशी थांबायला सांगितलं गेलं. मी आमची सगळ्यांची स्केचेस तिथे ठेवून घेतली गेली आणि प्रत्येक चित्रामधला एक थोडा थोडा त्यातला सजेशन, त्यातले विचार आणि या सगळ्याचा विचार करून तिकडे ते पुढे काम सुरू केलं गेलं. म्हणजे मला स्वप्नासारखं आहे, कारण मी लहानपणी एक गोष्ट मी आवर्जून सांगेन, इथे एकतर मला प्रोत्साहन या इथे पाठवण्यासाठी मला दिलं गेलं ते नितीन दादा, नितीन चंद्रकांत देसाई. आज दादा नाही आहेत, पण त्यांनी मला हे सांगितलं की स्केच तू पाठव, पुढे काय होतं पाहूया. पण सुदैवाने निवडलं गेलं किंवा समोर आणलं गेलं किंवा माझं त्यांना आवडलं गेलं म्हणून मला बोलवलं गेलं. पण एक फार मला आठवण सांगावीशी वाटते की लहानपणी कारसेवक म्हणून बाबरी मस्जिदीची वीट उपटायला जाणारा माणूस मी, आज मला प्रभू रामचंद्राने वीट रचायला तिकडे मला बोलवलं. याच्यापेक्षा मोठं भाग्य माझं काय? आणि मला खरं म्हणजे तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत म्हणून.
Bureau report, 3D news, Badlapur.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.